कोकण पदवीधर मतदारसंघात मतदानाला सुरूवात झाली आहे. नवी मुंबईतील तुर्भे येथे मतदान केंद्रावर सकाळच्या वेळी मतदान करण्यासाठी मतदार दाखल झाले आहेत. नवी मुंबईत एकूण अकरा हजार मतदार तर ठाणे जिल्ह्यात नव्याण्णव हजार मतदार आहेत. भाजपचे निरंजन डावखरे विरुद्ध काँग्रेसचे रमेश कीर यांच्यात थेट लढत आहे. नवी मुंबईमध्ये भाजपा नवी जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांनी मतदान केले असून निरंजन डावखरे यांचा तिसऱ्यांदा विजय निश्चित असल्याचे सांगितले आहे.
महायुतीकडून निरंजन डावखरेंसाठी तुम्ही सुद्धा आज मतदान केलेलं आहे. काय स्थिती राहणार आहे?
कोकण पदवीधर मतदारसंघ विधान परिषद महायुतीचे उमेदवार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांचं त्यांच्या संपूर्ण मतदारसंघामध्ये केलेलं काम, शिक्षकांचे, पदवीधरांचे त्यांनी मांडलेले प्रश्न, त्यांना मिळवून दिलेला न्याय, मला विश्वास आहे निरंजन डावखरे हे विक्रमी मताधिक्यानं विजय होतील, यावेळेस ते हॅट्रिक साधतील.
यावेळची निवडणूक जरा वेगळी आहे. इकडे राज्यामध्ये महाविकास आघाडीची लाट आहे आणि त्या लोकसभा निवडणूक भाजप जो आहे देशामध्ये आणि राज्य बॅकफुटवर गेलाय. अशा स्थितीमध्ये कशी निवडणूक असणार आहे?
महायुतीचे सर्व उमेदवार चांगल्या मतांना यशस्वी होतील, विजयी होतील असा माझा विश्वास आहे. उमेदवारानं केलेलं काम.